महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी एस टी व्ही महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
चांदवडमध्ये प्रहार जनशक्तीचा बंद यशस्वी, शांततेत बंदसाठी नागरिकांचा पाठिंबा. गुरुकुंज मोझरी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आणि माजी राज्यमंत्री बच्चूभाऊ कडू यांनी सुरू केलेल्या बेमुदत आमरण उपोषणास पाठिंबा देण्यासाठी चांदवड तालुका प्रहार जनशक्तीच्या वतीने आज एकदिवसीय चांदवड बंदची हाक देण्यात आली होती. नागरिकांनी व व्यापाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे या बंदला पाठिंबा दिला असून शहरात संपूर्ण शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरण आहे. सकाळपासूनच शहरातील व्यापाऱ्यांनी आपली दुकाने स्वयंस्फूर्तपणे बंद ठेवून आंदोलनास पाठिंबा दर्शवला. प्रहारचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरून दुकानदारांना विनम्रतेने हात जोडून आंदोलनामागील भूमिका समजावून सांगताना दिसले. या बंद दरम्यान कायदा आणि सुव्यवस्थेच्या पार्श्वभूमीवर चांदवड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी कडक बंदोबस्त ठेवला होता. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलिसांनी सतर्कता बाळगली असून बंद पूर्णतः शांततेत पार पडतो आहे. या आंदोलनात तालुक्यातील प्रहारचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण, गणेश पाचोरकर, चंद्रकांत जाधव, ललित उशीर, गणेश तिडके, शंकर गोदरे, ज्ञानेश्वर ठाकरे, संदीप आहेर, बंशीलाल कासव यांनी सक्रिय सहभाग घेतला. प्रहारचे युवा प्रमुख चंद्रकांत जाधव, हारसिंग ठोके यांनी आंदोलनाची माहिती देताना सांगितलं की बच्चूभाऊ कडू यांनी जनतेच्या प्रश्नांसाठी सुरू केलेलं हे आंदोलन शेतकरी, विद्यार्थी, कामगार यांच्या हक्कासाठी आहे. त्यामुळेच चांदवडकरांनी त्याला पाठिंबा दिला आहे.
या आमदार बच्चूभाऊ कडूंनी जे चार दिवसापासून अमरावती येथे शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर इतर मुद्द्यासाठी अन्नत्याग उपोषण सुरू केलं आहे. त्याचबरोबर चांदवडचे भूमिपुत्र गणेशभाऊ निंबाळकर हे सुद्धा त्यांच्याबरोबर बसले. यांच्या सर्वांना पाठिंबा म्हणून आज चांदवड बंदची हाक दिली होती. त्यामध्ये सर्व चांदवडवासियांनी स्वतःहून बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या चांदवड बंद हा सक्सेस करण्यात आला आहे. तरी त्यांचा आम्ही धन्यवाद करतो चांदवडवासियांना.
नाव काय?
हरसिंग टोके, देवा तालुका प्रहार जनशक्ती पक्ष अध्यक्ष.
माननीय बच्चूभाऊ कडू, त्याचप्रमाणे या नाशिक जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष प्रहारचे गणेशजी निंबाळकर गेल्या चार दिवसापासून अन्न त्याग त्याग उपोषण करताय, म्हणून त्यांना पाठिंबा म्हणून आम्हाला माहिती आहे आम्ही त्या चार दिवस अन्न त्याग करू शकत नाही, पण आम्ही इथं या ठिकाणी संपूर्ण चांदवडचे बाजार व्यापारी असोसिएशन असेल किंवा हॉटेलधारक असेल, सर्व जे काही बाजारपेठ असेल ती सर्व स्वतःहून बंद करून आम्ही सगळे आता प्रहारचे परिवार व शेतकरी परिवार हे सगळे या ठिकाणी निरीक्षण केलं तर स्वतःहून सगळ्यांनी दुकानं बंद करून बच्चू बोला गणेश बोला पाठिंबा दिला या ठिकाणी.
S T V Maharashtra news, Chandwad.